वार रविवार. शनिवारी जोतिबा चैत्र यात्रा पार पडून अवघा एक दिवस झालेला. ढोल, ताशे, पिपाणी यांचा आवाज जरा कुठे शांत झाला होता. एवढ्यात कानावर आयपीएलची धून पडली. आयपीएलचा सीझन सुरू असल्यामुळे टीव्हीवर मॅच सुरू झाली असेल असा काही क्षण भास झाला. पण तो अखेर भासच राहिला, कारण जोतिबा डोंगरावरच ही आयपीएलची धून वाजत होती.
आमची कमळापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीची मानाची सासनकाठी आम्ही दरवर्षीप्रमाणे पाकाणीला घेऊन येतो. पाकाणीला घेऊन येत असताना आमच्याच गावचे कलाकार तानाजी माने हे हरहुन्नरी कलाकार आहेत. त्यांना एकदा जर मनात घेतलं की कोणतंही, तर तसंच आम्ही येत असताना एकदा सासनकाठीला त्यांनी आयपीएलचा सीझन चालू होता आणि आयपीएलची ट्यून त्यांनी ऐकली आणि त्यावेळेला ते आम्हाला यात्रा कमिटीला म्हणले की मी आयपीएल मी वाजवू शकतो. हा इतका हरहुन्नरी कलाकार आहे की गेली 10 वर्षापाठीमागं आम्ही ते येत असताना एक तिने आयपीएलची ट्यून वाजवली आणि ह्याच ज्योतिबाच्या डोंगरावरती ज्योतिबाच्या आशीर्वादानं त्यांच्या मनामध्ये ती आयडिया सुचली आणि आयपीएलची ट्यून ह्या डोंगरावरती पहिल्यांदा प्रसिद्ध झाली आणि तो इतका व्हायरल झाला की त्या एबीपी माझा असेल, झी 24 तास असेल किंवा सकाळ सारख्या न्यूजवाल्यांनी सुद्धा ह्यांना इतकं त्या व्हायरलला उचलून घेतलं आणि आमच्या कमळापूरचं नाव इतकं मोठं झालं, कारण आमचं गाव जरी छोटं असलं तर ह्या आयपीएल ट्यूनमुळं आमच्या ह्या सासनकाठी जगभरामध्ये पोचली.
सांगली जिल्ह्यातील आणि तासगाव तालुक्यातील कमळापूर गावातील भाविक त्यांची सासनकाठी घेऊन आज जोतिबा डोंगरावर आले आहेत. ज्योतिबाची सासनकाठी म्हटलं की ढोल, ताशे आणि पिपाणी यांची पारंपरिक धून असते. पण या काठीबरोबर आलेल्या तानाजी माने यांनी चक्क सासनकाठीसाठी आयपीएलची प्रसिद्ध धूनच जवळजवळ हुबेहूब तयार करून वाजवली आहे. आणि या धून व सासनकाठीवर आलेली पोरं तर वांड डान्स करतात, जरा बघाच. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.